Bachchu Kadu बोलतायत, थेट जाऊया.
मी तरी सध्या पंधरा वीस आमदार ठिकाणी लढून तसा मी प्रयत्न प्रॉपर करणार.
म्हणजे तिसरी आघाडी महाराष्ट्रात पाहायला मिळेल.
या संदर्भात आपण कार्यकर्त्यांची एक बैठक पण घेतली होती एक
तिसरी आघाडी महाराष्ट्रात पाहायला मिळेल.
तिसऱ्या तिसऱ्या आघाडीचं मी सध्या बोलणार नाही, पण मी माझा स्वतः निर्णय घेणार. मी स्वतः शेतकरी म्हणून लोकांसमोर जाऊ, कष्टकरी मजूर म्हणून लोकांसमोर जाऊ, पण त्या अगोदर आम्ही मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेणार. त्या बैठकीमध्ये ते काय म्हणतात ते पाहू. आम्ही मंत्रिपदाची मागणी नाही करणार, येत्या निवडून आल्यानंतर तुम्ही आम्हाला मंत्रिपद द्या असंही म्हणणार नाही. पण जर आज शेतकऱ्याच्या निर्णयाबाबत जर ते भूमिका, जसं दिव्यांगाच्या बाबतीत असेल, या सगळ्या संदर्भात जर ते निर्णय घेत असेल तर मग आपण समोर काय करू.
तुम्ही सरकारसोबत आता हा विचार तुमच्या मनामध्ये कधीपासून यायला लागला?
सध्या मी लढत नाही. मी तुम्हाला काय म्हटलंय का आमचे जे काही पंधरा वीस मुद्दे आहे त्या मुद्द्यावर जर सकारात्मक चर्चा झाली आणि त्या संदर्भात जर निवडणुकीच्या अगोदर काही निर्णय शेतकऱ्याच्या बाजूचे, दिव्यांगाच्या बाजूचे घेतले तर मग आम्ही स्वातंत्र्य लढण्याचा विचार थांबवू. परंतु सरकारनं जर शेतकऱ्याच्या संदर्भात निर्णय जर घेतले नाही, मजुराच्या प्रकल्पग्रस्ताच्या बाबतीत निर्णय घेतले नाही, शेतमजुराच्या संदर्भात घेतले नाही, तर मग मात्र बच्चू कडू स्वातंत्र्य लढेल.
पण जर तुम्ही स्वतंत्र लढला तर किती जागा निवडून येतील असा विश्वास आहे तुम्हाला?
मी मी आज रविकांतजी तुपकर आणि संभाजीराजे आणि आप यांच्यासोबत काल मी त्यांच्या एका कार्यक्रमाला, स्वराज्य पक्षाच्या कार्यक्रमाला गेलो होतो. त्यांचा आग्रह होता सगळ्या कार्यकर्त्यांचा का आपण एकत्रित होऊन शेतकरी मजूर यांच्यासाठी लढलो पाहिजे. आता त्या सगळ्या संदर्भात आत्ता तरी पूर्ण चर्चा झाली नाही. आम्ही पहिले मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेबांशी बोलू, त्यांनी जर या सगळ्या संदर्भात निर्णय घेतला नाही तर मग आमची स्वातंत्र्य लढाई राहील.
महाविकास आघाडीने ऑफर दिली तर त्यांच्यासोबत जाणार का?
मग आता कोणा ऑफर दिलं, काय झालंय का काँग्रेसने तेच केलंय. देशामध्ये शेतकऱ्यांची पिळवणूक काँग्रेसच्या राज्यात झाली, भाजपाच्या राज्यात होत आहे. या सगळ्या योजना येताना कष्टकरी कामकरी जो मेहनत आहे, श्रमावर आधारित जो जगतं त्याच्यासाठी काही मिळत नाही. आपण योजना काढतोय ते केल्या पाहिजे, मान्य आहे. आज पंधराशे रुपये लेक लाडकीला आपण देणार, ठीक आहे, पण आमच्या शेतीमालाच्या भावाचं काय, दुधाच्या दराचं काय, आमच्या मजुराचं काय, जो कबाड कष्ट करून रोज जगतं, आ आयुष्यभर त्याचं कामात जातं, त्याला बोनस तर द्या. अशा ह्या सगळ्या विषमतेची दरी जे निर्माण होत आहे, या देशामध्ये जातीची दरी तेळ निर्माण केलेलं दाखवलं जातं, पण खरी खरा वाद जो आहे ते बेमानीनं जगणारे लोक जे श्रीमंत झाले, करोडपती झाले ते आणि कष्टानं जगून गरीब राहिले, अशी एक दरी आहे. ती दरी आम्ही खऱ्या अर्थानं कमी करण्याचं काम याच्यासाठी आम्ही लढू.
मुख्यमंत्र्यांच्या नावाने ज्या योजना लागू झाल्या त्यासाठी आता त्याच्या प्रचार प्रसारासाठी, जाहिरातीसाठी पाच हजार पाचशे कोटी सरकारनं मंजूर केलेत. कसं पाहता याकडे?
मला असं वाटतं का या सगळ्या संदर्भात योजनेसाठी जाहिरात ठीक आहे का बा लोकांपर्यंत ती योजना गेली पाहिजे याच्यासाठी केली ठीक आहे, पण पक्षाचा प्रचार म्हणून करत असेल तर ते चुकीचं आहे आणि ते करू नये सरकारनं.
इतर इतर छोट्या पक्षांसोबत तुम्ही आणखी बोलणी करणार आहात का? तर तुम्ही आता सध्या तरी आम आदमी पार्टी असू दे किंवा तुम्ही एकत्र
सध्या आम्ही काही करणार नाही. पहिले आम्ही अधिवेशन संपल्यावर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या समोर आमचे दिव्यांग बांधव, प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचे प्रश्न मा समोर ठेवू आणि त्यांनी जर प्रतिसाद दिला नाही तर मग आम्ही, तुम्हाला माहीत आहे आम्हाला कोणाला विचारावं लागत नाही. आमचा कोणी राजकारणात आम्ही पाहतो, आमचा आमचा बाप शेतकरी आहे, त्याच्याशिवाय आमचं पत्ता हलत नाही.
बच्चूभाऊ, लोकसभेमध्ये बच्चूभाऊ बच्चूभाऊ लोकसभेमध्ये महायुतीला बच्चूभाऊ लोकसभेमध्ये महायुतीला फटका बसल्यानंतर तुमची बदललेली भूमिका पाहायला मिळते का?
वाटतं आपल्याला की सरकार काही करेल आणि आपली भूमिका ही बदलेल म्हणून?
नाही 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 असं काही नाही. लोकसभेमध्येच मी नव्हतोय, तुम्ही लक्षात नाही, तुम्ही पूर्ण तुम्ही अभ्यास केलेला
हा. नाही नाही पण आता ज्या पद्धतीची हा.
वारं बदल त्यांचं असं म्हणणं आहे
दिसत नाही. लोकसभेत मी तर स्वतः माझा उमेदवार उभा केला होता.
नाही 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 तुम्ही महायुतीसोबत होता.
बच्चूजी, त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचं वारं वारं जे फिरलं गेलंय, ज्याच्या जे चारशे पारचा जो नारा होता त्या
तुम्ही तुम्ही
वारं फिरायचं असतं तर मी आघाडीसोबत बसलो असतो ना.
त्याच्या
तुम्हाला लक्षात नाही आलं, तुम्ही ना पत्रकार अभ्यास करत नाही. तुम्ही एक सांगा, वारं फिरलो त्याच्यासोबत चाललो का?
नाही नाही शेतकऱ्यांचा मोठा फटका बसला महायुतीला
शेतकऱ्यांना
हे पाहून आता आपण भूमिका बदलली आपली.
लोकसभेमध्ये आणि आता विधानसभेची कदाचित परिस्थिती वेगळी असू
हा आपली भूमिका, कारण की ते सगळं
माझी
शकते.
ओके आहे का?
भूमिका शेतकऱ्यापासून कधीच बदलली नाही. तुम्ही नीट ऐकून घ्या. मी मंत्री असताना सुद्धा दिल्लीला बाराशे किलोमीटर मोटरसायकलने घेऊन पाठिंबा दिला, हे तुम्हाला मुद्दामून माहिती करून देतो. त्यानंतर सुद्धा मी आंदोलन केले सत्तेत असताना सुद्धा. शेतकऱ्याबद्दल मेल्यावरच bacchukadu बदलन, तसा बदलणार नाही.
ओके, धन्यवाद.
Thank you साहेब.
दोन मिनिटं लाईव्ह.
तर आमदार bacchukadu बोलत होते.